माझे आवडते संत ज्ञानेश्वर. आपण या महाराष्ट्राला आपली संतांची भूमी म्हणून नेहमीच ओळखतो. सर्व संतांची शिकवण सारखीच असते, पण माझ्या पसंतीचे, माझे आवडते संत हे संत ज्ञानेश्वर महाराज आहेत. संत ज्ञानेश्वर यांनी अतिशय कमी वयात ज्ञानाची प्राप्ती करून समाजाला नवीन दिशा दिली. ते महाराष्ट्रातील एक महान संत व कवी होते. संत ज्ञानेश्वरांचा जन्म महाराष्ट्रामधील औरंगाबाद जिल्ह्यातील पैठणजवळ असलेल्या आपेगाव या गावात इसवी सन बाराशे पंच्याहत्तरमध्ये झाला. त्यांच्या आईवडिलांना चार अपत्य होती. ज्ञानेश्वरांच्या वडिलांनी संन्यासमधून परत गृहस्थाश्रम गृहस्थाश्रममध्ये प्रवेश केला. यामुळे समाजाने त्यांच्या कुटुंब कुटुंबाला वाळीत टाकले होते. समाजाच्या या हेळ हेटाळणीला ते कंटाळले. त्यांच्या आईवडिलांनी प्रायश्चित्त म्हणून स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. आईवडिलांच्या मृत्यूमुळे संत ज्ञानेश्वर व त्यांची भावंडे अनाथ झाली. यानंतर ते चारही जण पैठणला जाऊन पोहोचले. पंधरा वर्षाच्या कमी वयात ज्ञानेश्वरांनी भगवान कृष्णाच्या भक्तीत स्वतःला तल्लीन करून दिले. संत ज्ञानेश्वरांना साक्षात्काराची प्राप्ती झाली. इसवी सन बाराशे नव्वदमध्ये त्यांना त्यांनी दैवी ज्ञान असलेला ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. ज्ञानेश्वर अतिशय कमी वयात सिद्धी प्राप्त करणारे संत होते. जो जे वांछिल तो ते लाहो असे म्हणत अखिल विश्वाची जणू काळजी वाहणाऱ्या संत ज्ञानेश्वरांना वारकरी संप्रदायासह सर्वच भक्त प्रेमाने माऊली म्हणतात. त्यांना धर्मातील क्लिष्ट अवडंबरे काढून धर्माला कर्तव्याचा वेगळा अर्थ दिला. वाङ्मय निर्मितीबरोबरच अनेक समाजोपयोगी कार्य केले. वीस वर्षाच्या कमी वयात त्यांनी आपले जीवनकार्य संपवले. इसवी सन बाराशे शहाण्णवमध्ये त्यांनी समाधी धारण केली. त्यांच्या समाधीच्या अवघ्या वर्षभरात त्यांच्या भावंडांनी पण आपले शरीर त्यागले. आपण या संतांच्या भूमीत जन्मलो हे खरंच आहे. हे आपलं भाग्यही आहे. वारकरी संप्रदाय हे आपल्या महाराष्ट्राचे भूषण आहे. आषाढी व कार्तिकी वारी हे आपले वेगळेपण आहे आणि ते आपण प्रत्येकाने जपलेच पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.